पाऊस आला की दहीहंडी येते असं सगळे अगदी लहान मुलांपासून इथं आम्हाला तर बघतोय मगासपासून ही जी मुलं धावतात ते तिकडनं तिकडनं. तर खरंच आपल्या हिंदू संस्कृती जपणं हे हिंदुराज मित्रमंडळाकडनं आपण शिकावं. कारण हिंदुराज मंडळ हे मला असं वाटतं फक्त दहीहंडी पुरतंच नाही, तर अगदी परवा सुद्धा मी बघितलं की पावसाचा जो जोर होता त्या पावसामध्येही ही मुलं ज्या पद्धतीने काम करत होते, तर खरंच हॅट्स ऑफ you. प्रत्येक आपण बघितलं तर प्रत्येक ठिकाणी हिंदुराजचा हा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक सामाजिक क्षेत्रामध्ये असेल किंवा काही असो, तर त्यामध्ये अगदी हिराकीने पुढे येतात. आणि दापोलीकरांसाठी खरंच हे अभिमानास्पद आहे, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं हिंदुराज मित्रमंडळाचं नाव एक उच्च पदावरती घेतलं जातं. आणि 8 थर खरं तर असं आपण कधी जर एकमेकाला बोललो की अरे जरा मला उचलून घे, तर आपण सांगतो नाही माझं हे दुखतंय आणि ते दुखतंय. पण एकदा दहीहंडीचे वारे व्हायला लागले की अगदी मला असं वाटतं झिरो फिगरवाला सुद्धा वरती 70 किलोला वरती उभा असेल त्यालाही वरती मनोऱ्यावरती घेतो. आणि ती जी खरंच तुमच्यामध्ये जी उमेद आहे त्या उमेदीसाठी तुम्हाला सर्वांना एकदा चांगल्या शुभेच्छा. असंच नाव दापोली तालुक्यात नव्हे, रत्नागिरी जिल्ह्यात नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये हिंदुराज मित्रमंडळाचं व्हावं अशा शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व आहे त्याच्यामध्ये तो मनाने आणि शरीराने पूर्णपणे इन्व्हॉल्ड आहे. तर तिथेच त्या कामाचं ते काम पूर्णत्वास गेलं असं मी मानतो. पुढे त्याचा काय रिझल्ट होईल ती तर वेगळी गोष्ट आहे. आणि हे बघून उत्स्फूर्त पण बघून मला सुद्धा खूप छान वाटलं आणि माझ्याकडून नेहमी सहकार्य असणारच आहे. खूप खूप शुभेच्छा.
की जे आज म्हणजे तरुणाई आज खरोखर वेगवेगळ्या मार्गाला लागताना एका विशिष्ट चांगल्या कामासाठी एवढ्या लोकांना, एवढ्या तरुण मुलांना एकत्र बांधणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि याचं श्रेय 100% हिंदुराज मित्रमंडळाला जातं. आणि नेहमीप्रमाणे म्हणजे माझे बाबाही असतील, त्याच्यानंतर मी स्वतः जे जे म्हणून हिंदुराजला जे जे सहकार्य लागेल, तर मीच नव्हे, आता इथे उपस्थित असलेले सगळेच लोक जे जे सहकार्य लागेल ते देण्यासाठी कायम हिंदुराजच्या पाठीशी 100% उत्स्फूर्तपणे उभे असतील. आणि त्याप्रमाणे तुम्ही आमच्या पाठी उभे आहात म्हणून आज आम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे उभे आहोत. त्याच्यामुळे मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
2023 नाद करायचा नाही ही हिंदुराजची टॅगलाईनच आहे. टॅगलाईन म्हणण्याचं कारण पण आहे. आता हे बोलत असताना अक्षयजींनी मला एक सांगितलं की हे गेल्या वर्षीचे हे आहे, पण हे गेल्या वर्षीचे नसून आमचं 5 वर्षापूर्वीचं स्वप्न आहे की 8 थर लागतील म्हणून, आणि ते खरोखर आम्ही गेल्या 2 वर्षामध्ये हे पूर्ण करून दाखवलं आहे. दाखवलं नाही आहे तर ह्या 8 थरामध्ये आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाव कमवलं आहे आणि याची दखल महाराष्ट्राच्या प्रो गोविंदा पथकाने घेतले. त्याचं कारण पण एवढंच आहे की गेल्या वर्षीपासून जी प्रोसाठी सुरू झाली, प्रो दहीहंडी सुरू झाली, तिथपासून आम्हाला मुंबईचे आमदार यांनी जिथे प्रो कबड्डीची प्रो गोविंदाची सुरुवात केली तिथून आम्हाला इन्व्हिटेशन होतं. परंतु गेल्या वर्षी काही कारणास्तव आम्ही तिथं पोहोचू शकलो नाही. परंतु यावर्षी त्यांनी तर आमच्याकडे हट्टच धरला आहे की हिंदुराज गोविंदा पथक हे आमच्या इथे पार्टिसिपेट झालंच पाहिजे आणि त्याची तयारी आम्ही ह्या तुमच्या सगळ्या मान्यवरांच्या माध्यमातून आम्ही तिथे करत आहोत. आणि हा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की रत्नागिरी जिल्ह्याचा दादा गोविंदा पथक म्हणून जर हिंदुराजकडे बघितलं जातं तर त्याची दखल महाराष्ट्रातल्या इतर गोविंदा पथकाने सुद्धा घेतलेली आहे आणि त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आम्हाला दिलेलं इन्व्हिटेशन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्या मागे मयूर मोहिते आणि त्याची सर्व टीम म्हणण्यापेक्षा ही सर्व जे सदस्य आहेत ते आता सोनजी डॉक्टर म्हणाल्याप्रमाणे त्यांना त्यांना प्रत्येकाला दिलेले काम हे प्रत्येकजण चोखपणे बजावत असतं. म्हणून आत्तापर्यंत गेली सतत 12 वर्ष हिंदुराज गोविंदा पथक हे या गोविंदा पथकाच्या ग्राउंडवरती अगदी पाय रोवून उभा आहे. त्याचं आणखीन एक सांगण्याचं हे म्हणजे गेल्या वर्षी जी दापोलीमध्ये प्रथमच प्रो गोविंदाची कॉम्पिटिशन झाली त्याच्यामध्ये आपल्या हिंदुराज पथकाने अतिशय कमी वेळात मनोरे रचून विक्रम केलेला आहे आणि तिथं प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना आज रोजीला बघायला गेलो तर आमच्याकडे 350 ते 400 सभासद नोंदणी आहे, परंतु आपण जर आणखीन ह्या गोष्टी करायच्या झाल्या तर फक्त मनोरे रचून उपयोगाचं नसतं, त्यांना सांभाळणारे हात पण आवश्यक असतात. यासाठी मी सगळ्या तरुणांना, म्हणजे आत्ता बघायला गेलो तर दापोली आणि दापोली पंचक्रोशीतले बऱ्यापैकी सदस्य आमच्याकडे जॉईन झालेले आहेत, पण एवढे पुरेसे नसून फक्त बघायची भूमिका न घेणारे असताना तर हात वरती करून गोविंदाला झेलण्यासाठी ते हात तत्पर असायला हवेत. म्हणून मी एवढंच आवाहन करतो की बाकीच्या जे आतापर्यंत या गोविंदामध्ये समाविष्ट नाही आहेत, फक्त बघण्यासाठी येतात, त्यांचं बघणंसुद्धा आम्हाला तितकंच मोलाचं आहे, परंतु त्यांच्या हाताचा जर सपोर्ट आणखीन आम्हाला मिळाला तर आमचं गोविंदा पथक आणखीन जी 8 थराची सलामी देतोय तिथं आम्ही नक्कीच जय जवानसारख्या प्रयत्न करून 9 थराची सलामी देण्याचा यावर्षी आमचा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणून मी या जवळच्या पंचक्रोशीतील सगळ्या युवकांना आवाहन करेन की जास्तीत जास्त सभासद नोंदणी आमच्याकडे या हिंदुराजकडे करावी.